विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून यश दिले. रविवारी रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्र्यांना औक्षण केलं. लाडक्या बहिणींशी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की राज्यामध्ये लाडक्या बहिणींनी इतिहास घडवला आहे. आपण जे विकासाचं आणि कल्याणकारी योजनांचं काम केलं त्याचं महायुतीला फळ मिळालं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यात सुपरहिट ठरली. आपल्या आयुष्यात सुखाचे दोन क्षण यावेत, आपल्या कुटुंबाला आधार मिळावा यासाठी आम्ही ही योजना सुरू केली. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेणार असल्याचे जाहीर केलं आहे.
याच्यामध्ये सगळ्यात सुपरहिट झाली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली ना. एवढं मतदान केलं, एवढं मतदान केलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला, त्यांना सुधारलंच नाही, समजलंच नाही कुठं गेलो ते. त्या चमत्कार कोणी केला? लाडक्या बहिणींनी. आणि नाही, त्यामुळे तुम्ही आज इकडं मला भेटायला आलात, माझं शुभेच्छा द्यायला आलात, अभिनंदन करायला आलात. मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे, खंबीरपणे उभा आहे. आणि लाडकी बहीण योजना झाली, तीन गॅस सिलेंडरची योजना झाली, ते नाही ते झाले, एस टी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली, लेक लाडकी लखपती योजना आपण केली, मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली, वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला व आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो. आणि या योजना ज्या केल्या आपण, त्या विचारपूर्वक केल्या. आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. मग सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हातभार तर लागला पाहिजे. फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरिबी हटाव गरिबी हटाव, काँग्रेस बोलून गेली, गरीब हटला नाही, गरिबी हटली नाही, गरीब हटला.
गरिबी हटली का? गरीब हटून गेला. पण आता तुम्हाला मी सांगतो, पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढलं. पंचवीस कोटी हे मोठा आकडा आहे. आणि आपल्या राज्यात पण यापुढं कोणी उपाशी पोटी झोपता कामा नये. भुकेलेलं अन्न म्हणजे रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार, त्याचाही निर्णय आपण घेतला. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला.